नमस्कार मित्रांनो, आता बघा आम्ही चहा ठेवतोय, आता चुला पेटवतोय. आमचा जंगली पसारा बघा, असा जंगली पसारा आहे. आता अशा किती काड्या जाणार ते पण आम्हाला माहीत नाही. ते आता केव्हा चेटन केव्हा नाही ते आम्हाला. बघा आता इथला चहा टाकलाय. हे आता म्हशीचं दूध आहे. तिकडनं आमच्या बाबांनी म्हशीचं दूध घेऊन आला. बघा तो पण मोबाईलमध्ये बिझी राहतो, त्याला पण थंडी वाजते. बघा या आता कॅम्पमध्ये त्यांनी दूध घेऊन आला तिकडून म्हशीचं दूध धुवून. तो पण आता चहा पिऊन जाणार आहे, पण टाईम झालेला आहे, पण आम्ही आता जल्दी चहा करून पाजतो त्याला. त्याला पण काढतो दुधाच्या डेअरी पण. बघा आता साखर टाकतोय ती. साखर टाकल्यावर आता तू
साखर टाके पालता गाडी आहे मग किती टाक त्याला कळत नाही.
साखर किती टाकतो बाय ते बाय राहते, त्याला पण अंदाज नाही माहीत. तरी आम्ही आमचं काम आम्ही करतोय मित्रांनो. हा एक आलेला आहे आता म्हशीचं दूध काढून. आता हे संगीत मस्त ना आराम करतील, तेव्हा आम्हाला चहा बनवणं पडेल.
पाणी टाका.
बघा ह्यो असं पाणी टाकतो मित्रांनो. बघा खूप पाणी टाकून दिलं, दुधापेक्षा जास्त पाणी टाकून दिलं तरी प्युअर आमचा चहा बनतो, कारण का म्हशीचं दूध आहे.
हे पालता गाडी.
बघा आमच्या बाबाला 50 लाखाच्या बंगल्यापेक्षा इथं शेतामध्ये खूप आवडतं आमच्या बाबाला. असं मेंढीमध्ये त्याला आवडतं, कारण का इथं त्याचा जीव रमून जातो.
अरे असं काय 5, 10, 20 मिनिटामध्ये बुलाक बनतो मामा.
खूप त्याला इथं आनंद भेटतो.
त्याला लय रोजाचा लय रोजाचा.
बघा प्युअर चहा बनलेला आहे. आता बाबा त्याच्याच हाताने घेतोय. बाबा पण खुश होऊन जाणार चहा पिऊन.
काय चालू बरोबर झाली आवाज. ए मोबाईल पाहिजे.
आज थोडी चहा पत्ती कमी होती, चहा पत्ती नाही टाकलेली, त्यामुळे आज बाबाला कशी टेस्टी लागते बघू. आपण अजून तोंडच धुतोय. हा बघ ते रातचं उरलेले काढतोय झाकण.
बंद कर रे, मी मारून
बघा शेवया आणल्या होत्या संध्याकाळी, त्या आता उरल्या.
वा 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 वा.
बघा त्या आता आम्ही खाणारी चहामध्ये टाकून.
अरे हा ना मग झालं ना आता तुमचं तुमचं का थांब रे, मला शेवाया घेऊन घेऊन येणार आहे.
बघा अशा शेवया रातच्या उरल्या, आम्ही आता चहामध्ये टाकून खातोय.
तुम्ही याला काय म्हणता ना कमेंट मध्ये नक्की सांगा मला.
बाबाला काय नाही ती आवड. बाबा आता गाय गाय
तुमच्या आईचा फोदा लाईक करा, फॉलो करा मला.
गाय गाय म्हणजे चहा पिऊन आता निघून जातोय. त्याला पण आता डेअरीचा टाईम झालेला आहे, तो आता दूध पोसाडाय करता जल्दी जातोय.
ए त्या चहाचे लोट आणले रे. चालू होतं का बंद होतं रे? घेतल्या ते तो घेतल्या.
बाबा पितोय ना अजून, बाबा झाल्यानंतर मी आता पिणार आहे. बघा अशा शेवयामध्ये चहा पितो आम्ही. खूप भारी शेवयामध्ये चहा लागतो, कारण का असं आम्हाला
गावरान खाणं, गावरान खाणं आहे मित्रांनो, नक्की या.
सकाळी आम्हाला न्यारीसारखं आहे.
ला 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 ला.
ला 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 ला.
बघा, आकू चिया करता थोडे पुढे ताटली घेऊन बसतोय.
ला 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 ला.
त्याला खूप चियाची आवड आहे, कारण का हे का होऊन जात नाही. असं मिक्स करून आता आम्ही खाणार आहेत. बाकीचा चिया उरला तो पिऊन घेणार आहेत.
हमारी स्टाईल में.
खूप भारी लागतो. म्हणजे रात्रीच्या शेवाया उरल्या, मग त्या शिळ्या झाल्या का खूप भारी चियामध्ये टाकून लागतात. म्हणजे सकाळी नेरी पण होऊन जाते. या बघा, अशा शेवाया आहेत आमच्या. रात्री एक डब्बा दिला होता, मोठा डबा भरून. ते मग तीनच जण आहेत आम्ही खाणार. बाकीच्या उरल्या होत्या, मग आता त्या टाकतोय आम्ही. बघा, यांनी जल्दी साफ करून दिलं. बघा, त्याचं सर्व खाली होऊन गेले नाही. माझं अजून बाकीची, कारण का मी let पेत होतो.
आपण ज्याच्या घरात घुसतो.
बघा, आमची भांडी आम्हाला घासावं लागतं, कारण का इथं आमच्याशिवाय दुसरं कोणी नाही. आम्ही दुसऱ्याच्या इथं काम करतोय. बघा, हे आमचा असा व्यवसाय.
नाही तर काय आमच्या सासवा आता भांडी धुवा.
बघा, हे ट्रॅक्टर,
मित्रांनो, माझा मालक येतो धुवायला लागतात.
हे ट्रॅक्टर आमच्या संघ राहतोय. आम्ही दुसऱ्याच्या इथं काम करतो. हे आमच्या पेटीमध्ये असं सामान राहतंय सर्व. हे बुगलं पण आहे आमचं, खिचडी टाकायचं. ही ट्राली संघ राहते, कारण काही जाळे आम्हाला आवारले तर ट्रालीमध्ये टाकतो. छोटे बच्चे पण ट्राली तर टाकावं लागतं. बघा मित्रांनो, आता हे एक मला धुवा लागन, एक ते धुतील. आता मी बुगलं धुतोय बघून. आता ते ते शेवायचे डबा धुयाच करतील म्हणा. आता हे बघून धुवून घेतो मी. हे आता धुवून टाकणार आहे मी. मागून मागे घसून घेणार आहे मी त्याला. आता बरं वाईट धुवून टाकतो मी त्याला. पाणी पण कमी, आमच्याकडे एकच गुंडा आहे, म्हणजे प्यायला पण पाणी राहत नाही. मग त्यामुळे आता त्याला नंतर धुवून टाकणार आहे. आता असंच थोडं खंगाळून टाकणार आहे. झालं माझं आता. त्यांचं ते धुणार आहेत. आता आम्ही तीन जण आहेत, ज्याचं काम तो करतो. बघा मित्रांनो, साखर पण सुरून गेली आमची आता. आता सांगणं पडून संध्याकाळी. हे बघा आमचं रानटी चुला कसा आहे. मित्रांनो, नक्की सपोर्ट करा मित्रांनो आम्हाला.